नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता रमा हे खाली पडलेले पेपर आता आपल्या हाताने उचलून आपल्या हातामध्ये घेते. त्याच वेळेस त्या घरामध्ये एक रमाच्या फोटोचा पेपर असतो, म्हणजे अक्षयने छापलेले ते पोस्टर असते. रमा हरवली आहे असे ते पोस्टर सगळीकडे ज्यावेळेस अक्षय लावत होता तेच पोस्टर आता तिथेही आलेले असते आणि ते सर्व डॉक्युमेंट्स उचलत असताना आता रमाकडून तो पेपर खाली पडतो आणि तिच्या फोटोचा तो पेपर वाऱ्याने उडत उडत बाहेर जातो. आणि तेव्हा आता तो पेपर घेण्यासाठी रमा ही बाहेर येते, तर तो पेपर वाऱ्याने उडून गेलेला असतो. तेव्हा रमा ही पायरीवर बसते. त्यानंतर आता रमा विचार करते की सायदाने मला घराबाहेर यायला नव्हतं सांगितलं, पण मी काय करू, माझी गळच काही थांबत नाही आहे आणि मला सतत वाटतंय की या शहराचा आणि माझा काहीतरी संबंध आहे आणि मला बाहेर यावंसं वाटतंय. रमा विचार करते की त्यांनी तर सांगितलं माझे नाव श्रद्धा आहे, पण श्रद्धा अशी जर मी मनापासून हाक मारली ना तर मला माझं नाव श्रद्धा नसल्याचं वाटतच नाही. रमा म्हणते की मला वाटतंय की माझं नाव दुसरंच आहे. आणि इकडे आता रमा विचार करते की मला नाही वाटत की इथे बसून राहावं, मला असं वाटतं की इथून चालत जावं, पण जर मी काही इथून बाहेर पडले तर मला काहीच माहिती नाही आणि मी फसेन, असा विचार आता रमाने देखील केलेला असतो. आणि तेवढ्यात आता रमा विचार करते की मी काय करू. रमा आता पुन्हा आतमध्ये जाऊ लागताच पाठीमागून दोन गुंड तिथे येतात आणि पटकन आता ते गुंड रमाला अडव अडवतात. तेव्हा आता रमा म्हणते की काय करताय तुम्ही, जाऊ द्या मला. तर एक गुंड आता रमाची ओढणी आपल्या हातात घेतो. त्यानंतर रमा त्या गुंडाला तिची ओढणी देण्यासाठी विनवण्या करते, तर तो गुंड दुसऱ्या गुंडाच्या हाती ओढणी फेकतो आणि रमा पुन्हा दुसऱ्या गुंडाकडे जाते, तर पुन्हा तो पहिल्या गुंडाकडे. असे करत करत आता रमा खूप थकू लागलेली असते आणि तेवढ्यात तो गुंड आता रमाचा हात धरतो आणि रमाचा हात धरत असताना तेवढ्यात पाठीमागून सायदा तिथे येतो आणि त्या गुंडाचा हात धरतो. सायदाला बघून आता ते गुंडाला मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता सायदा म्हणतो की का रे, तिला हात लावायच्या अगोदर मला हात लावायचा ना. तेव्हा तो गुंड म्हणतो की ए चल निघ इथून. ते ऐकताच आता सायदा हसू लागतो. सायदा आता डोक्याला हात लावतो. हसतच आता साई म्हणतो की तेच तर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही इथून निघा, नाही तर तुम्ही काही आता तुमचं खरं नाही. तेव्हा तो दुसरा गुंड आता हसू लागतो आणि म्हणतो की फुकटचा मारणार आहे हा. साई म्हणतो की मी तुम्हाला तेच सांगतो, मी कधी फुकटचं घेतही नाही आणि कुणाला देतही नाही, आणि एवढं सांगतो की हॉस्पिटलचा खर्च मी काही तुम्हाला देणार नाही बरं का. दुसरा गुंड आता हसू लागतो. आणि त्यानंतर आता सायदा त्या दोन्ही गुंडांना मारतो. दुसऱ्या गुंडाच्या सणासण कानाखाली मारून सायदा म्हणतो की का रे मुलीला हात लावतो का? तेव्हा तो गुंड आता विनवण्या करू लागतो. तर सायदा त्याला जोरजोराने मारत असतो. पाठीमागून आता रमा म्हणते की अहो सोडा ना त्याला, जाऊ द्या. आणि दोन्ही गुंडांना आता साईंनी कुत्र्यासारखे बदडलेले असते. एक गुंडांना कुत्र्यासारखे मारून दुसऱ्या गुंडाची सुद्धा साई आता तीच हालत करत असतो. तर रमा आता साईला जाऊदेसाठी आणि सोडून द्या त्यांना असे म्हणत विनवण्या करत असते. सायदा आता काही ऐकायला तयारच नसतो. आणि एवढ्यात आता तो गुंड खाली पडलेला असताना त्याच्या खिशातून चाकू काढतो आणि रागाने आता रमा आणि सायदाकडे बघू लागतो. आणि त्यानंतर आता तो गुंड चाकू काढून आता रमाकडे येऊ लागतो. तेवढ्यात आता सायदाचे लक्ष त्या गुंडाकडे जाते आणि तो गुंड आता रमाच्या पाठीमागून रमाला चाकू मारणार. एवढ्याच सायदा आता उडी मारून आता त्याच वेळेस त्या गुंडाचा हात धरतो आणि रमाला वाचवतो. त्याच वेळेस आता अक्षयचे बोलणे सायदाला आठवलेले असते. ज्या वेळेस आपलं एखाद्यावरती खरं प्रेम असतं त्यावेळेस त्याच्या जीवाला काही त्रास झाला नाही पाहिजे, त्याचा त्रास आपल्याला झाला तरी चालेल आणि यालाच तर प्रेम म्हणतात. हे आता अक्षयचे बोलणे आता सायदाला आठवते. सायदाने आता त्या गुंडाचा हात धरलेला असतो आणि आता सायदा रागाने त्या गुंडाकडे बघू लागतो आणि आता त्या गुंडाचा हात वाकडा करून सायदाने त्याला सुद्धा बद बदडलेले असते. तर तो गुंड पळून जातो. रमा म्हणते की सोडा, जाऊ द्या सायदा त्यांना. तर आता दुसरा गुंड सायदाकडे रमाची ओढणी देऊन तिथून पळून जातो. आणि त्यानंतर आता प्रेमाने सायदा ती ओढणी आता रमाकडे देत म्हणतो की तुम्ही का बरं बाहेर आला होतात, मी तुम्हाला सांगितलं होतं ना बाहेर येऊ नका म्हणून. सायदा म्हणतो की कशाला बाहेर आल्या तुम्ही आणि जर तुम्हाला काही झालं असतं तर मी काय केलं असतं आणि कसं दाखवलं असतं मी माझं तोंड दुसऱ्याला. आणि त्यानंतर आता रमा ही सायदाची माफी मागते. सायदा आता रमाकडे बघत म्हणतो की काही खाल्लंय का तुम्ही? तर रमा म्हणते नाही. तेव्हा आता सायदा म्हणतो चला. आणि सायदा आता रमाला आतमध्ये घेऊन जाऊ लागतो. रमा आता सायदाकडे बघत असते. आणि त्यानंतर आता सायदा हा आतमध्ये जाताच आता रमाला गादी टाकून देतो. तेव्हा आता रमा म्हणते की तुम्ही कुठे झोपणार? सायदा म्हणतो मला पाठीचा त्रास आहे, मी त्या तिकडे बाहेर झोपतो. आणि आता रमाला उशी देऊन सायदा तिथून निघून जातो. तर रमा आता सायदाकडे बघत असते. आणि त्यानंतर आता सायदा देखील बाजूला आता चटई टाकून त्यावरती झोपू लागतो. रमा आता सायदाकडे बघत असते. रमा म्हणते की तुम्हाला चादर? तर सायदा म्हणतो की नको नको, मला थंडी नाही वाजत. तर रमा मान हलवते. आणि त्यानंतर आता सायदा हा तिथे चटईवरती खाली झोपी जातो. तर रमा सुद्धा झोपते.
इकडे आता सायदाला थंडी वाजू लागलेली असते. सायदा म्हणतो, मॅडमला तर मी म्हणालो की मला थंडी वाजत नाही, पण आता थंडी तर वाजून राहिली. इकडे आता रमा ही सायदाकडे बघते. सायदाचे अंग आता थरथर कापत असते. सायदाला थंडी वाजत लागत वाजत असल्याचे बघून आता रमा पटकन उठून बसते आणि गादीवरचे कंबल हातात घेऊन रमा आता सायदा शेजारी येते आणि पटकन ते कंबल सायदाच्या अंगावर टाकताच सायदा उठून बसतो. सायदा म्हणतो की अहो मॅडम, काय करताय तुम्ही? मी तुम्हाला सांगितलंय ना, मले काही थंडीच वाजत नाही. तेव्हा आता रमा म्हणते की ते दिसतंय आणि घ्या हे कंबल, कारण मला फक्त हे स्वेटरच पुरेसं आहे. आणि प्रेमाने आता रमा ही बाजूला जाते. त्यानंतर आता रमा ही गॅस चालू करते आणि गॅसवरती पाणी गरम करून ते पाणी आता बॉटलमध्ये ठेवते. इकडे आता सायदा म्हणतो की मॅडम, तुम्ही काय करू राहिल्यात? रमा आता काहीच बोलत नसते. आणि त्यानंतर आता रमा ही सायदाला गरम पाणी देते. तेव्हा आता सायदा म्हणतो की कशाला? तेव्हा आता रमा म्हणते की घ्या आणि प्या ते, कारण त्यामुळे तुम्हाला ऊब येईल. आणि असे म्हणत आता रमा पुन्हा तिच्या गादीवर जाते. तर आता सायदा हा रमाकडे बघू लागतो आणि त्यानंतर आता त्या गरम पाण्याची बॉटल आपल्या अंगाशी छातीला कवटाळून अंगावरती कंबल घेऊन आता सायदा हा खाली पडतो. तर सायदाला आता खूप बरं वाटलेलं असतं आणि त्या गरम पाण्याच्या बाटलीने सायदाला आता ऊब येऊ लागलेली असते. इकडे आता सायदाकडे बघत रमा तिच्या गादीवरती झोपते आणि सायदाला सुद्धा आता बरं वाटू लागलेलं असतं. इकडे आता अक्षय हा त्याच्या बेडरूममध्ये असतो. तर अक्षयला खूप सर्दी झालेली असते. अक्षय आता सारखा शिंकत असतो आणि आता अक्षयने फ्युमसुद्धा घ्यायची सुरू केलेली असते. तेव्हा आता रमा ही म्हणजे माही ही अक्षय शेजारी असते. अक्षय म्हणतो, मी आता काय करू, माझी एक खूप महत्त्वाची मीटिंग आहे आणि मला एवढी सर्दी झाली आणि मीटिंगमध्ये आता मी बोलू तरी कसा, असे म्हणत आता डोक्यावर टॉवेल घेऊन पुन्हा आता अक्षय फ्युम्स घेत असतो. तर तेवढ्यात आई आजी तिथे येते. आई आजी आता माहीकडे बघते आणि आता अक्षयकडे. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की काय करू मी? तर आता आई आजी म्हणते की अरे अक्षय, काय झालं? तर आता अक्षय म्हणतो, आई आजी मला सर्दी झाली, पण माझी आज महत्त्वाची मीटिंग आहे, आर्किटेक्ट येणार आहे आणि सगळं काही डिसाईड करायचं, पण मी कसं बोलू? तेव्हा आता आई आजी म्हणते की अरे अक्षय, असं काय करतोयस? तुझी तब्येत बघितली का कशी आहे आणि कशी झाली आणि मीटिंग काय करतोयस? अक्षय म्हणतो, नाही नाही आई आजी, मला तर जावं लागेलच. तर आता आई आजी अक्षयची ती अवस्था बघून म्हणते की अक्षय, तू आज माझं ऐक आणि तू आज था घरीच थांब. आई आजीकडे बघत आता अक्षय म्हणतो की नाही आई आजी, माझी खूप महत्त्वाची मीटिंग आहे आणि मला यावं तर लागेलच. त्यानंतर आता प्रेमाने आई आजीला हाक मारत माही आता आई आजी शेजारी येते आणि म्हणते की आई आजी, यांच्याऐवजी मी जाते ना मीटिंगला. ती ऐकताच आता अक्षय जोरजोराने हसू लागतो. अक्षय म्हणतो, नाही नाही रमा, तुझा कॉन्फिडन्स जबरदस्त आहे, पण तू त्या आर्किटेक्ट सोबत काय बोलणार?
तेव्हा आता अक्षय म्हणतो की मला सगळं काही फायनल करायचं, तू काय बोलू शकशील आर्किटेक्टशी? तेव्हा आता रमा म्हणते की म्हणजे तुम्हाला सगळं येतंय का आणि मला काहीच नाही येणार का? रमा म्हणते की तुम्हाला आर्टिफिशियल मध मधलं काय कळ कळतं, तुम्ही तर शेफ आहात ना. तेव्हा आता रमा ही आई आजीकडे बघते. तर आता माहीचे म्हणजे रमाचे ते बोलणे ऐकून अक्षय सुद्धा आता बुचकाळ्यात पडले पडत असतो. अक्षय विचार करतो की आर्किटेक्टला ही आर्टिफिशियल म्हणते आहे आणि ही काय दिवे लावणार आहे. रमाचे ते बोलणे चालू असताना अक्षय आता एकटक नजरेने फक्त रमाकडेच बघत असतो. रमा म्हणते की अहो फक्त पुरुषांनाच कळतं का, बायकांना सुद्धा कळतं ही भिंत कुठं असायला हवी, हिची उंची किती असायला हवी. रमा म्हणते की त्या आर्टिफिशियलकडे जाऊन तुम्ही काय बोलणार आहात? अक्षय म्हणतो की आर्टिफिशियल नाही, मी आर्किटेक्ट बोललोय. आई आजी म्हणते की अरे जाऊ दे रे, कुठे वाद घालतोयस तिच्याबद्दल. तर आता माही मोठ्याने म्हणते की मला माहिती आहे आर्किटेक्ट, आणि तुम्हाला काय वाटलं? त्यानंतर आता विचार करत रमा म्हणते की आई आजी बरोबरच आहे, आपल्या सोसायटीतले ना सगळेच पुरुष आता ट्युमरल आहे. तर आता अक्षय म्हणतो ट्युमिनल? अक्षय म्हणतो की काय बोलते सगळं ट्युमिनल नाही, डॉमिनंट डॉमिनंट. रमा म्हणते की तुम्ही सुद्धा ना शब्दांच्या चुका शोधत शोधू लागतात आणि चुका काढतात. तेव्हा आता अक्षय म्हणतो की अगं रमा, मी फक्त प्रॉपर शब्दांचा योग्य व्यवस्थित वापर कसा करायचा आणि तो शब्द कोणता आणि त्याचं मिनिंग काय एवढंच तुला सांगतोय. तर आता अक्षय म्हणतो की मीटिंगमध्ये जाऊन ही आर्किटेक्टशी काय बोलेल तेच काही कळत नाही. आई आजी म्हणते की अरे अक्षय, तू काही काळजी करू नको, सगळं काही मॅनेज होईल. अक्षय म्हणतो की आई आजी कसं मॅनेज होईल, हिला नीट शब्दसुद्धा बोलता येत नाही, आर्किटेक्टशी काय बोलती बोलेल ही. त्यानंतर आता अक्षय म्हणतो की तुम्हाला ना तिकडे काय घोळ घालायचा ते तुम्ही घाला, फक्त मला इकडे अपडेट कळवत राहा, पण परत मला असं इकडे कुणी म्हणायला नको की ही बिल्डिंग मोठ छोटीच झाली, हिची हाईट एवढीच झाली आणि वगैरे वगैरे. ते ऐकून आता माही ही आई आजीकडे बघते तर आई आजी माहीला खुणावते. तर आता आई आजी म्हणते की अक्षय अरे का विचार करतो, तुला सर्दी झाली नाही एवढी, तेव्हा तू आराम कर. तर आता रमा म्हणते की काय तुम्ही लहान मुलासारखे वागताय, तुम्ही आराम करा, मी असे गेलो नाही असे आलो, असे म्हणत आता रमा जाऊ लागते. तर आई आजी ही फक्त रमाकडे बघू लागते. आता रमाचे ते बोलणे ऐकून पुन्हा अक्षय बुचकाळ्यात पडतो. त्यानंतर आता रमा म्हणते की म्हणजे आम्ही असे गेलो आणि परत आलो, तुम्ही तोपर्यंत अंगावर घ्या आणि वाफ घ्या. अक्षय म्हणतो ठीक आहे. त्यानंतर आता अक्षय म्हणतो की काय सांगणार आहे तू मीटिंगमध्ये? तेव्हा आता आई आजी म्हणते की अरे अक्षय तू कशाला काळजी करतोयस, मी आहे ना. आणि ताबडतोब आता रमा आणि आई आजी ह्या बाहेर येतात. आई आजी आता रमाची वाट बघत असते. रमा आता पाठीमागे जाऊन तिचे मॉडर्न कपडे घालून येते आणि तीही नैनासोबत.
तेव्हा आता रमाला बघून आई आजी म्हणते की अगं रमा काय हे? तेव्हा आता नैना म्हणते की बघितलं का पार्वती आजी, मी हिला सांगितलं होतं हे असे कपडे घालू नकोस म्हणून, पण ही ऐकते का? आणि हिने घातलेच. तर आई आजी आता माहीकडे बघते. त्यानंतर आता माही म्हणते की या कपड्यात ना मला खूप छान वाटतंय आणि बऱ्याच दिवसांनी मला असं मोकळं मोकळं वाटतंय आणि मी माहीच आहे असं मला वाटतंय, कारण या अगोदर मी एखाद्या पिंजऱ्यात आहे की काय असं मला वाटायचं. आई आजी म्हणते की बरोबर आहे, तू पिंजऱ्यातच आहेस. आई आजी म्हणते की बरोबर, तू पिंजऱ्यातच आहे आणि आम्ही तुला त्रास देतोय, काठीने मारतोय, तुझा छळ करतोय नाही का? तेव्हा आता लगेचच माही म्हणते की ओ ग्रँडमा, तुम्हाला वाईट वाटलं असं बरोबर ना, पण तुम्ही काही वाईट वाटू नका असे म्हणत आता प्रेमाने माही आता आई आजीचा गाल ओढते. आणि त्यानंतर आता माही म्हणते की I am Mahi, my name is Mahi आणि मी माहीला कधीच इग्नोर करू शकत नाही. नैना आता माहीकडे बघू लागते. माही म्हणते की ना मी माहीला इग्नोर करू शकत ना माहीच्या गर्ल बॉयफ्रेंडला, कारण मी जर माहीच्या बॉयफ्रेंडला इग्नोर केलं तर तो मला सोडून जाईल ना. त्यानंतर आता आई आजी म्हणते की मला माहिती आहे तू माहीला सुद्धा इग्नोर करू शकत नाही आणि नाही करू शकत तुझ्या त्या बॉयफ्रेंडला सुद्धा इग्नोर, पण ही पार्वती आजीसोबत तू कंपनीपर्यंत तर येशील ना. तर आता माही नैनाकडे बघू लागते. तर नैना म्हणते हो हो आम्ही येतोय ना. माही म्हणजे म्हणते की म्हणजे तिथे गेल्यानंतर मला पुन्हा रमा बनून रेडी व्हायचंय. नैना म्हणते मी तुला तेच सांगते आणि म्हणून तू हे कपडे घालू नकोस असे मी तुला म्हणत होतोय. तेव्हा आता नैनाने आता तिथे घालण्यासाठी रमाची साडीसुद्धा पिशवीमध्ये घेतलेली असते आणि आता माही, आई आजी आणि नैना तिघीही जाऊ लागतात. इकडे आता खरी रमा ही झोपलेली असते. त्यानंतर आता माही ही आता नीलला भेटायला येते. नीलची भेट घेताच आता नीलसुद्धा माहीवर रागावलेला असतो. तेव्हा आता नील म्हणतो की माही जा तू त्या घरी, मला तर आता तुझ्याशी बोलायचे नाही आणि तुला भेटायचे नाही. प्रेमाने आता माही ही नीलकडे येते आणि म्हणते की नील अरे असं काय करतोयस, मी कुठं म्हटलं ते घर माझं आहे, पण आपला नाविलाज आहे, आपल्याकडून हे सगळं घडलं ना तेव्हा आता आपल्याला हे सगळं करावं लागत असल्याचे माही आता नीलला बोलते आणि नीलची समजूत घालण्याचा प्रयत्न करू लागते. माही म्हणते की हे बघ, खास मी तुला भेटायला आली आणि रमाच्या लुकमध्ये तुला वाईट वाटेल म्हणून मी खास माहीच्या लुकमध्ये तुला भेटायला आले बघ. तेव्हा आता नील हा माहीकडे बघतो. त्यानंतर आता नील म्हणतो की हे बघ माही, मी जर तू माझ्यासोबत आता जशी वागते ना तसं मी जर तुझ्यासोबत वागलो असतं तर तुला चाललं असतं का? माही म्हणते की नसतं चाललं. आणि तेवढ्यात आता नैना पळत पळत तिथे येत म्हणते की ए माही चल आवर लवकर, उशीर होतोय आपल्याला. तेव्हा आता नील हा नैनाकडे बघतो आणि त्यानंतर आता नील नैनाकडे बघतो आणि म्हणतो, एक मिनिट, तुम्ही कोण आहात आणि बॉडीगार्ड आहात का तुम्ही, इथे कशाला आलात? तर आता नैना ही रागाने नीलकडे बघते. नील म्हणतो की ए हॅलो, ती माझी गर्लफ्रेंड आहे, कळतंय का तुला? तर आता नैना म्हणते की गर्लफ्रेंडच आहे ना, बायको नाही हक्काची हक्क गाजवायला म्हणून. तर आता नील म्हणतो, ए काहीही बोलू नकोस, आम्ही लग्न करणार आहोत. नील म्हणतो की आणि जर मी हक्क गाजवत असेल तर तुला काय करायचंय, हिला खरा त्रास तर तुम्ही देताय, तुम्ही माझ्या माहीला जाळ्यात अडकवलंय, असे आता नील हा नैनाला सांगत असतो. त्यानंतर आता माहीकडे बघत नील म्हणतो की हिला तू समजून सांग बरं का. तर आता नैना म्हणते की माही याला सुद्धा तू समजून सांग, असे म्हणत आता माहीकडे बघत नैना आणि नील आता भांडू लागतात. तर आता माही म्हणते की हे सगळं काय चाललंय? तेव्हा आता नील म्हणतो की तुझ्या भाषेत माही हिला समजून सांग बरं का. तर नैना म्हणते की तू माही तू सुद्धा याला नीट समजून सांग. त्यानंतर आता नैना म्हणते की माही आपल्याला मीटिंगला जाण्यासाठी उशीर होतोय आणि ताबडतोब आता नैना बाजूला जाते. त्यानंतर आता माही म्हणते की हे बघ नील, मला जावं लागेल, मला निघावं लागेल. तेव्हा आता नील म्हणतो की माही हेच तर मला आवडत नाही. त्यानंतर आता नील म्हणतो की माही हे नाटक अजून किती दिवस चालणार आहे, आपण आत्ताच कुठे भेटलोय? तर आता माही म्हणते नाही नाही मला जावं लागेल आणि फक्त थोडे दिवस नील. तर त्यावेळेस आता नील म्हणतो की I miss you. तर माही म्हणते की मी सुद्धा तुला खूप मिस करते, असे असे म्हणत प्रेमाने नील आणि माही एकमेकांना मिठी मारतात. तर आता नील हा गेलेल्या नैनाकडे बघू लागतो. इकडे आता रमा ही उठून खिडकीपाशी येते आणि आता रमा विचार करते की हे सायदा किती चांगले आहेत आणि मी माझा भूतकाळ शोधण्याचा प्रयत्न करत असताना देखील हे मला साथ देत आहेत. आणि त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सायदा हा रमाकडे येतो आणि रमाला म्हणतो की नाही नाही आता रमा तुला इथं एकटी ठेवणं धोक्याचं आहे आणि माझं आता पुण्यामध्ये काम आहे, तेव्हा तू माझ्यासोबतच राहा, असे म्हणत आता सायदाने सुद्धा खऱ्या रमाला त्याच्यासोबत गाडीमध्ये घेतलेलं असतं आणि नेमकं आता सायदाचं अक्षयच्या कंपनीतच काम असतं आणि त्यासाठीच आता सायदा कारमधून अक्षयच्या कंपनीसमोर आलेला असतो. आणि त्याच वेळेस आता इकडे सायदा विचार करतो की ही रमा तर कुठे जाईल, असे म्हणत आता रमाला सीट बेल्ट लावून सायदा आता आतमध्ये गेलेला असतो आणि त्याच वेळेस आता रमाला हाताला लागल्या असल्यामुळे रमाला आता सीट बेल्ट काढता येत नसतो आणि त्या परिस्थितीत रमा आता तिचा सीट बेल्ट काढण्याचा प्रयत्न करू लागते आणि तेवढ्यात पाठीमागून अक्षयसुद्धा आता त्याचे आवरून कंपनीत आलेला असतो आणि त्याची बॅग घेऊन कंपनीमध्ये जात असताना पुन्हा आता अक्षयला रमाचा भास होऊ लागतो आणि त्याच वेळेस रमा त्या गाडीमध्ये समोरच बसलेली असताना रमाची ओढणी आता त्या गाडीतून पुन्हा खाली पडते आणि ती अक्षयच्या अंगावर जाते. तेवढ्यात ती ओढणी अक्षय आपल्या हातात घे हातात घेतो आणि त्यावरती आता रमाच्या शरीराचा सुगंध आता अक्षयला येतो.
कारण आता रमाचा स्पर्श कसा आहे आणि काय आहे हे अक्षयला चांगलंच माहीत असते आणि प्रेमाने अक्षय आता त्या कारकडे बघू लागतो, तर रमा आता सीट बेल्ट काढण्याचा प्रयत्न करू लागतो. तेव्हा आता नीतीच्या या खेळात अक्षय आता रमाला तिथे कसे बघणार आणि खरी रमा अक्षय समोर येऊन अक्षय आणि रमाची कशी हृदयस्पर्शी भेट होणार हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.